नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक सतरा जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण पश्चिम भागात, सातारा, पुणे, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, सिंधुदुर्ग तसेच सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण भाग, लातूर जिल्ह्याचा दक्षिण भाग, सांगली जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, यवतमाळ जिल्ह्याचा दक्षिण पूर्व भाग, तसेच चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच अमरावती, वर्धा तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागात, नांदेड जिल्ह्याचा पूर्व दक्षिण भाग, सांगली जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच भंडारा, कोल्हापूर, सातारा या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता मर्यादित हलका ते मध्यम पाऊस थोडा वेळ पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यामध्ये हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्यात अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता मर्यादित थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज एक कमी दाबाचे क्षेत्र बिहार व उत्तर प्रदेशमधून राजस्थानकडे जाणार असल्यामुळे त्याच्या प्रभावामुळे खानदेशमधील काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता राहील असे मला वाटते आहे. कालच्या अंदाजात मी सांगितले होते की राज्यात बऱ्याच ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होण्याची शक्यता आहे असे सांगितले होते. त्याप्रमाणे राज्याच्या बऱ्याच भागात स्थानिक वातावरण निर्मिती होऊन पाऊस पडला आहे. तसेच बार्शी तालुक्यात काल रात्री व आज सकाळी बऱ्याच ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन हलका ते मध्यम पाऊस पडला आहे. तसेच मी दररोज एकदाच अंदाज देत असतो व केव्हा तरी दुसरा अंदाज देत असतो. पावसाचे वातावरण तयार झाल्यानंतर अंदाज देत नाही, हे आपल्याला माहिती असावे म्हणून सांगितले आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.